हॅलो नमस्कार मंडळी, तुम्हाला सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. आणि तुम्ही सगळेजण कसे आहात? मी पण बरी आहे आणि I hope सगळेजण बरे असतील. चला आता व्हिडिओला सुरुवात करू. दुपारचं जेवण आहे सिंपल मट्टा भाजी भाकरी आणि शिमला मिरचीची भाजी. अशा प्रकारे आज आम्ही दुपारचं मी जेवण काय बनवायचं शूट केलं नाही.
मम्मी
ओ आर्यन बघा काय म्हणालाय. काय रे बाबा, काय घेऊ नकोस? मला पाहिजे ना रे, तुला नको तर मी खाणार भाकरी. त्याला भाकरी नको तर नको, मी खाणार तिथं. चला आता जेवण वगैरे आम्ही सगळ्यांनी करून घेतलेलं आहे. मी, आर्यू, आर्यूचे पप्पा, पप्पा दर दुपारचं जेवणाला येतात आमच्या डेली. मग आता जेवण झालेलं आहे. मट्टा केला होता, छान झाला होता मट्टा. परवा दिवशी केला होता, थोडासा खारट झाला होता, आजचा बरोबर झालेला आहे. आणि आम्ही ना नाचण्याची आंबील पण करतो, तुमच्याकडे पण करताय का तुम्ही सांगा. अजून थोडीशी गरमी झाली ना मी नाचण्याची आंबील करणार आहे. तुम्हाला दाखवतो मी कशी करते ती एक रेसिपी आहे. अजून थोडे एवढा महिना गेला ना मग पुढच्या महिन्यात मी आंबील पण चालू करते. म्हणजे शिवरात्र झाल्यानंतर आता गरमी चालू होते जास्त इकडं. आता तेवढी फॅनची गरज आहे इकडे बघा, फॅन चालूच आहे आमचं, तरी पण थोडीशीच गरमी कमी झाली, हे थंडी कमी होते, आता गरमी चालू होते. नंतर आम्ही करणार आहे नाचण्याची आंबील, तुम्हाला दाखवते केल्यानंतर. कोणाकोणाला नाचण्याची आंबील आवडते प्लीज मला कमेंट करून सांगा. असं आमच्याकडे दररोज पाणी येत नाही, एक दिवसात एक दिवस पाणी येत नाही. मग त्या दिवशी पाणी सगळं भरून ठेवावं लागतं. आ अगं ब्रशच काय केलं ह्यानं माझ्या. एक दिवस आणि पाणी येतंय, मग ते पाणी व्यवस्थित भरून ठेवावं लागतं. मग दुसऱ्या दिवशी येत नाही, मग आणि परत येतं. एक दिवस सोडून एक दिवस येत आहे पाणी आम्हाला. आज सकाळी अशी स्वच्छ भांडी आणि काय करणार आहे आता, दोन पिल्लू बाहेर जा. एक दोन दिवस झाल्यानंतर ना ही स्टँड मधली पूर्ण, ओ होय आलंय पाणी. स्टँड भांडी आहेत ना ही पूर्ण मी घासणार आहे एक दोन दिवस झाल्यानंतर. गॅस बघा किती घाण झालंय, हे बघा किती घाण झालंय ना गॅस. त्याला ना स्वच्छ करण्यासाठी तुम्हाला मी एक सिंपल अशी टीप सांगते. चला तर गॅस घाण झालेला आहे, त्यासाठी तुम्हाला सिंपल आणि छोटी टीप सांगते. मस्त की असं एकदम चकचकीत आपलं गॅस होणार आहे. आणि केव्हा पण एकदा अशी चूक करायची नाही की हे बर्नेल असतात ना हे काढून ठेवायचं, नंतर याच्यामध्ये पाणी गे-, गेलं ना तर ते पेटायला मला खूप टाइम लागतोय. तुम्हाला पण असं कधी कधी घडले तर मला नक्की सांगा. आणि आता काय सगळ्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या शेगड्या आल्या तरी आमच्याकडे ही जुनी शेगडी आहे, हे पण मी क्लीन करणार आहे स्वच्छ. त्यासाठी मला हे ना एक पाच मिनिटं भिजत घालावं लागतंय. हे तुम्हाला मी थोडं दाखवेन कसं, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवेन हे.
मम्मी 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 ये पर मम्मी ये पर
हो, त्यासाठी मी काय काय घेते ते सांगते तुम्हाला. थांब रे.
हे थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि सोडा थोडासा आणि थोडासा लिंबाचा रस आणि सगळे मिक्स करून ना ही अशी पेस्ट बनवून घ्यायची. चला तर मी दाखवते गॅस क्लीन करून किती छान होते अशी पेस्ट बनवून घ्यायची. आता ते मिश्रण करून ठेवलं होतं ना ते घ्यायचं आणि घासणी घ्यायची घासायची आणि त्याच्यामध्ये लावायचं सगळं पेस्ट ती आणि एकदम असं क्लीन करून स्वच्छ असं घासायचं. दाबून घासायची पण गरज नाही, वरच्यावर घासला तरी पण एकदम स्वच्छ क्लीन आणि छान होतंय. हे बघा, हे पण स्टीलचं असतंय, पण हे तर बघितलं किती घाण झालंय तुम्हाला बिफोर आफ्टर तुम्हाला बघायला मिळेलच. हे बघा, दोन्ही पण घासण्याने तुम्ही त्याला थोडं थोडं लावून ठेवते, मग तोपर्यंत इकडं घासायचं असतं ना तोपर्यंत मग इकडे ते नंतर थोडंसं घासणीनं जर त्याला क्लीन केलं ना मग छान होतं हे बघ. आणि एक काय आहे, दररोज दररोज ना पाणी घालून धुतलं ना तर आपली शेगडी पण लवकर खराब होते, त्यांचे पाणी जातंय, पेटायला प्रॉब्लेम होतोय. त्यासाठी काय करायचं, दिवसातून एकदाच शेगडी धुवून घ्यायचं. तीन वेळा स्वयंपाक करतो म्हणजे तीन वेळा धुवायचं नाही शेगडी. मग तो घासून झाल्यानंतर कुठला पण थोडासा साबण तुम्ही कुठला भांड्याचा लावता तो लावायचा ह्याला, आणि त्याने एकदा पण त्याच्यावरती थोडंसं घासायचं, एकदम नव्यासारखी चकचकीत होते आपली शेगडी. आणि आमचं कसं सकाळी उठल्यापासून इथंच, झोपल्या झोपायच्या पहिली पण आपण इथंच असतो ना, आमच्या लक्ष्मीचं एक रूपच असते ना ते आपली शेगडी म्हणजे. ती स्वच्छ असली घरामध्ये तर छान वाटतंय आणि बघायला स्वयंपाक करायला पण आनंद वाटतोय का नाही. चला आता मी स्वच्छपैकी चारी बाजूने व्यवस्थित सगळीकडनं अशी घासून घेतली होती अशा प्रकारे. आता मी ती धुवून दाखवते तुम्हाला. आता हे सगळी मी ना हे लावून धुतले, आता पाण्याने मी ना धुवून घेते मस्त. पाणी ओतलेल्या बरोबर चटकन चटकन धुते बघा. छान. आणि एक असं लिंबाच्या ह्याच्यामध्ये थोडस आंबटपणा असतोय ना, त्याच्यासाठी एकदम स्वच्छ क्लीन आणि एकदम चकणारी होते आपली शेगडी.
बघितलं काय? सांगायचं म्हणजे मी दररोज हे लावून करत नाही, उगाच व्हिडिओ मध्ये सांगायचं म्हणून सांगायचं नाही. केव्हा तरी एकदा पंधरा दिवसातनं किंवा असं मी एकदाच लावते ते, दररोज दररोज काय लावत नाही. दररोज मी फक्त एकदाच हे असते ना साबण, त्याच्याने घासलेलं मी एकदाच घासून घेते दररोज. आणि नेक्स्ट दिवस दोन टाइम असते ना ते कपड्याने पुसून घेते, म्हणजे आपली शेगडी पण खराब होत नाही ना. त्याच्यामध्ये जास्त पाणी जाऊन जाऊन ना मग ते ही ना आपोआप पेटायची आहे म्हणजे शेगडी लाईट ह्या साईड ही पण तशीच होती. मग सारखं सारखं धुवून खराब झाली. मग एकदा गॅस रिपेरी आलेले त्यांनी सांगितलं जास्त पाण्याने धुवू नका, खराब होते म्हणून. मग त्या तेव्हापासून मी ना एकच टाइम धुते आणि दोन टाइम ना मी हे करते, पुसून घेते कपड्याने. ही अशा प्रकारे एकदम चकचकीत माझी झालेली आहे शेगडी. ही शेगडी माझी आहे अकरा वर्ष अं, पहिलीची शेगडी आहे, अकरा वर्षाच्या पहिली, तरी पण नवीनच दिसत असते. आणि हे आहे ना बर्नर, हे पण तुम्हाला मी चकचकीत करून दाखवते. थांबा. मग अशी छान होते. मग कपडा असताना ना कपड्यानं असं छानपैकी त्याला सुक्या कपड्यानं ना असं पुसून घेतलं ना तर एकदम आणि चकचकीत होते आपली शेगडी. मग डाग बसत नाहीत, काही नाही. हे बघा अशा प्रकारे छान होते. ही एक आहे ना बर्नर, त्याचं हे एक सुटलेलं आहे, तो वेल्डिंग मारायचा आहे, तरी सध्या चालू आहे. आणि मी बघितलं असं मिळालं नाही कुठं, तर नेक्स्ट टाइमला मी गेले मिळालं तर मी घेऊन येईन. आणि हा आहे ना हा हे सुटलेला आहे, हा बघा, हा बघा सुटलेला आहे. आहे मी ठेवलेला तो माझ्याकडे, वेल्डिंग मारून घेणार आहे मी त्याला. मग तुम्हाला सगळ्यांना आता माहितीच असते गृहिणी म्हणजे जुगाडू असतातच. अशा प्रकारे मी त्यात सगळी क्लीन करून घेतलं ते आहे ना, ते आता मी तुला ज्या वेळेला क्लीन करते ना त्यावेळेलाच तुम्हाला ते मी दाखवते. एक कमेंट आली होती ना, मी त्याला सांगणार म्हणून, काय सांगणार तुम्ही व्हिडिओमध्ये, <laughs> मी व्हिडिओ बघत होते, त्यानेच व्हिडिओमध्ये बघितलं आणि त्याला हा बघ आपण स्वतः जाऊन फ्रीज काढून त्याने हे घेऊन आलं. मी कमेंट मध्ये वाचले आणि तेवढ्यात हा बघा व्हिडिओ मी चालू केला होता टीव्ही वरती बाबा, आणि याने हे बघितलं, खूप मोठा घोळ झाला.
घालून दे, घालून दे, घालून दे, घालून दे,
सांगितलं होतं तरी पण याने बघितलं.
घालून दे, घालून.
आणि हा आता नाचायला लागलाय, मला काढून दे काढून दे म्हणून. मला थोडं द्यायचं बघ. काय हे, काय हे, काय खायचं हे?
छान आहे. मला थोडं दे, मला थोडं दे, देणार आहे मला थोडं. दुसरा नको, एकच होता तो, एकच होता तो. एवढं टेक्निकल हुशार मुलं असतात रे बाप रे बाप. खरोखर लहान मुलं म्हणजे लहान मुलं नसतात. बघितलं काय? हं, मी काय त्या व्हिडिओ त्या दाखवायला लागतं म्हणून मी लपून व्हिडिओ मध्ये दाखवला, तर त्यांनी व्हिडिओ मध्ये बघितलं, व्हिडिओ टीव्हीवरती चालू केलेला, त्याच्यामध्ये मम्मी मम्मी म्हणून नाचतोय तो, मम्मी आर्यन मम्मी आर्यन म्हणून. आणि त्यांनी व्हिडिओ मध्ये बघितलं आणि जाऊन फ्रीज काढून त्याच्यामधला आईस्क्रीम घेऊन आला तो. लहान मुलं बघितला काय, लहान मुलं नसतात ती, खूपच हे असतात रे बाबा. खरोखर म्हणजे असं चोरी पकडल्यासारखं झालं ते. मी त्याला लपून ठेवलेलं. मी शॉपवरती गेलेली, तो केव्हा केव्हा मागतो, केव्हा केव्हा झीज करतो, त्यासाठी द्यायचं म्हणून. आणि घेऊन आलेले ठेवले होते, तीन होते. आणि हा छान आहे, एक नंबर म्हणून सांगायला अजून खाल्ला रे आपण एकदा पण. अं? खरोखर लहान मुलं म्हणजे एक छान आहेस तू, छान आहेस, छान. आणि हा तर एकदम हुशारच आहे भरपूर. मला वाटलं तो कधी बघणार असं म्हणून मी एकदम दाखवलं बा असं एक एकदा तो हे करतो त्यासाठी. आणि याने ते मग सकाळी एकदा मला म्हणजे मी एडिट करत होते ना तेव्हा, एडिट एकदा करत होते ना मी, तेव्हा यानं बघितलेलं होतं ते. इकडे दाखव, इकडे इकडून दाखव, दिसतं. एडिट मी करत होते ना तेव्हा ह्याने बघितलं, तेव्हा तो म्हणाला, खरं माझं तेवढं लक्षात आलं नाही, उगाच म्हणायला असेल असं वाटलं. आणि काय माहिती तसं वाटलं. आणि आता परत म्हणजे मी ना ते टीव्हीवर बघायला एकदम हे चालू झालं, आलं क्लिक केलं आणि बघितलं ह्याने तर पळूनच गेला, पडला आईस्क्रीम आईस्क्रीम म्हटलं. मी म्हटलं नाही नाही, म्हटलं दाखवतो ये तुला, दाखवतो मी तिला. म्हटलं नाही जा नाही जा म्हटलं. आपण स्वतः जाऊन फ्रीज ओपन करून डिप ओपन केला आणि त्याच्यातला आईस्क्रीम ह्याने काढला. काय सांगायचं सांगा, किती इंटेलिजंट मुलं असतात ना ही. मला पण दे थोडं. छान आहे. आर्यन आर्यन येणार का तू आता फिरायला? कुठं? आणि पप्पांना हा बघितला क्लिप, तुला पण मला पण सर्दी झाली, ओरडा पडणार. कुणाला ओरडा पडणार? हा, कुणाला ओरडा पडणार? मी संपवतो दे पटकन.
ओरडा पडणार पप्पा तुला आणि मला ओरडणार बघ. मला कमेंट पण आली होती, तुम्ही लपवून ठेवलाय ते सांगू का आर्यनला म्हणून. मी म्हटलं होय तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला, बरं thank you धन्यवाद म्हटलं. आणि घ्या समजलं याला पण. चला आता चहा वगैरे मी घेतली आणि हात आईस्क्रीम खात बसलेला आहे. चला नेक्स्ट काहीतरी करूया.